Hello everyone, welcome to Kalpataru Pattern. आपण NMMS marathon सिरीजमध्ये आज अजून महत्त्वाचे काही क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. तरी सर्व क्वेश्चन्स लक्ष देऊन ऐका आणि आताच्या आता पाठ करून टाका. बघा काय आहे first question. Which protist example listed in the sources is autotrophic because it contains chloroplast? काय विचारले की खाली दिलेला कोणता प्रोटिस्टा, कोणता किंगडम दिलाय? Protista kingdom. तर प्रोटिस्टा किंगडम्समध्ये येणारे चार ऑर्गॅनिझमचे नावं दिलेत, त्यांच्यापैकी कोणता ऑर्गॅनिझम हा ऑटोट्रॉपिक आहे असे विचारले. कसा विचारलाय? ऑटोट्रॉपिक. मला अगोदर सांगा, what is autotrophic? Autotrophic म्हणजे काय असते? मोड ऑफ न्यूट्रिशन तीन टाइप्स असतात. किती टाइप्स? तीन. लक्षात ठेवायचे. Mode of nutrition are of three types. एक असते ऑटोट्रॉपिक, नेक्स्ट असते heterotrophic and third one is saprophytic. काय असतो? सॅप्रोफायटिक ऑर सॅप्रोफाइट्स. ऑटोट्रॉपिकचा मिनिंग होतो ऑटो. ऑटो म्हणजे स्वतः, जे स्वतःचं फूड स्वतः प्रिपेअर करू शकतात. The organism which can make their own food. म्हणजे काय? क्लोरोप्लास्टमध्ये एक पिगमेंट असतो क्लोरोफिल, त्याचा यूज करून ते फोटोसिंथेसिस या प्रोसेसनी स्वतःचा फूड बनवतात, त्यांना आपण ऑटोट्रॉपिक म्हणतो. हेटेरोट्रॉपिक म्हणजे परजीवी, जे की दुसऱ्यांवरती डिपेंड असतात. मग स्वतःच्या फूडच्या, स्वतःच्या न्यूट्रिशनच्या नीडसाठी ते दुसऱ्या ऑर्गॅनिझमवरती डिपेंड करतात, त्यांना म्हणायचं हेटेरोट्रॉपिक. म्हणजे जे स्वतःचं फूड स्वतः बनवू शकतील का? नाही बनवू शकत, ते असणार हेटेरोट्रॉपिक. नेक्स्ट काय? सॅप्रोफायटिक. सॅप्रोफायटिक म्हणजे डेड आणि डिकेइंग मॅटर, जे काही सडणारं, कुजणारं, पालापाचोळा किंवा ॲनिमल्स जे मरतात त्यांचे अवशेष वगैरे, त्यांच्यावरती स्वतःची फूडची, न्यूट्रिशनची गरज पूर्ण करतात, त्यांना म्हणायचं सॅप्रोफाइट्स ऑर सॅप्रोफायटिक. जसं की डिकम्पोजर्स असतात ना, फंगस वगैरे ते. मग मला सांगा, क्वेश्चनमध्ये विचारलं होतं की खालीलपैकी कोणता ऑर्गॅनिझम हा ऑटोट्रॉपिक आहे? काय आहे? ऑटोट्रॉपिक म्हणजे स्वतःचं फूड स्वतः प्रोड्यूस करू शकतो. Because it contains chloroplast. Autotrophic तर आहे, पण का ऑटोट्रॉपिक आहे? कारण त्यांच्याकडे क्लोरोप्लास्ट नावाचा ऑर्गन आहे. ठीक आहे, एक ऑर्गॅनेल आहे. आता ही आपल्याला युग्लिना दिसत आहे आणि याच ऑर्गॅनिझममध्ये फक्त आपल्याला हे क्लोरोप्लास्ट दिसत आहेत. क्लोरोप्लास्टमध्ये क्लोरोफिल नावाचा पिगमेंट असतो आणि त्या पिगमेंटचा यूज करून फोटोसिंथेसिस या प्रोसेसनी ते ऑर्गॅनिझम त्यांचं फूड स्वतः बनवतात. म्हणजेच प्लांट्स जसं फोटोसिंथेसिस करतात ना, सेम तशी प्रोसिजर यांच्यामध्ये देखील होते. <clears throat> मग अमिबा, पॅरामेशियम आणि एंटअमिबा हिस्टोलायटिका हे सर्व हेटेरोट्रॉपिक आहेत, स्वतःचं फूड स्वतः बनवत नाहीत. फक्त युग्लिना ऑटोट्रॉपिक आहे, कारण याच्याकडे काय प्रेझेंट आहे? क्लोरोप्लास्ट. काय आहे? क्लोरोप्लास्ट. क्लोरोप्लास्ट म्हणजेच क्लोरोफिल कंटेनिंग ऑर्गेनेल, त्याचा यूज करून ते फोटोसिंथेसिस करतात. <clears throat> Next बघा, what is the significant symptom of rabies, also known as जलस्रंस?
कोणत्या सिम्पल ऐका, रेबीज आपल्याला माहिती आहे रेबीज का होतो? एखाद्या डॉगनी वगैरे, इन्फेक्टेड डॉगनी, एखाद्या ॲनिमलनी जर ह्युमन्सला बाईट केलं तर त्याच्यामधून रेबीज व्हायरस बॉडीमध्ये एंटर करतो आणि त्याला रेबीज हा डिसीज होतो. मग रेबीजच्या डिसीजमध्ये काही सिमटम्स दिसतात, जसं high fever, shortness of a breath, fear of water किंवा बॉडी एक्स, हे सर्व सिमटम्स दिसतात. पण मेनली आपल्याला नाव पण दिले मराठीमध्ये जलसंत्रस किंवा हायड्रोफोबिया. ह्याला काय म्हणतो? हायड्रो, हायड्रो म्हणजेच water, hydro means water and phobia means fear. Phobia म्हणजेच काय? फिअर. फिअर म्हणजे भीती. ज्या कंडिशनमध्ये ह्युमन्सला किंवा त्या इन्फेक्टेड ॲनिमलला पाण्याची भीती वाटते. हे बघा, आपल्याला डायग्राममध्ये काय दिसत आहे? हा एक कुत्रा आहे, या कुत्र्याच्या लाळीमधून तो व्हायरस पसरतो. हे एक समजलं. पुढे काय? आता समजा या मुलाला, या चिंटूला काय झालं? आता रेबीज झालाय, तर तो काय करत आहे? इथे पाणी दिसत आहे, तर पाण्याला घाबरून दूर पळत आहे. म्हणजे काय? त्याला पाण्याची भीती वाटते. ठीक आहे. पाणी बघितल्यानंतर त्याच्या इथे घशामध्ये आकुंचन होते, कॉन्ट्रॅक्शन झाल्यामुळे त्याला पाण्याची खूप जास्त भीती वाटते. त्याला आपण काय म्हणू शकतो? Fear of water. काय म्हणणार? फिअर ऑफ वॉटर म्हणजे पाण्याची भीती वाटते. लक्षात ठेवायचं, हा रेबीजचा एक इम्पॉर्टंट सिम्पटम आहे. त्याच्यावरती PYQ आहे, क्वेश्चन आलेला आहे. नेक्स्ट बघा, What is the SI unit of area? SI unit विचारले कशाचा? एरिया, क्षेत्रफळाचा युनिट विचारले फक्त. आता बघा, जेव्हा आपल्याला सांगतं एक स्क्वेअर एवढा एवढा एरिया आहे, मग त्याचा एरिया विचारतात, मग आपण समोर काहीतरी युनिट लावतो, एकक लावतो, तर एकक कोणतं एवढं विचारलं. सिम्पल प्रश्न आहे. मग फर्स्ट ऑप्शन काय? Newton per square meter. मला सांगा, कुठेतरी बघितलंय का हे newton per square meter? Newton, newton कशाचं युनिट आहे? तर फोर्सचं. अपॉन मध्ये काय? Metre square. Metre square हा एरियाचा युनिट आहे. मग फोर्स अपॉन एरिया काय मिळते? Pressure. That means newton per square meter हा प्रेशरचा युनिट आहे. कशाचं युनिट आहे? प्रेशरचा. पुढचा ऑप्शन बघा, स्क्वेअर मीटर. स्क्वेअर मीटर म्हणजे आता हे आपल्याला स्क्वेअर शेप दिसत आहे, त्याच्यामध्ये लेंथ आणि त्याची ब्रेड्थ ही मोजल्या जाते. मग मल्टिप्लिकेशन मध्ये एल इंटू बी. मग एरिया मोजताना मीटरचा स्क्वेअर येतो. काय येतो? Square metre. Next काय? पास्कल. पास्कल कशाचं युनिट आहे? हे पण शिकलोय आपण. कशाचं आहे? प्रेशरचं. Again unit of pressure. आणि मीटर, कोणतीही ऑब्जेक्टची लेंथ मोजण्यासाठी मीटर हे युनिट यूज करतात. मग एरियाचं युनिट काय असेल? मीटर स्क्वेअर असणार. नेक्स्ट बघा, Which type of a cell provides a potential difference of a 1.2 volt? 1.2 volt एवढं पोटेन्शियल डिफरन्स कोणत्या सेलमध्ये असते अँड is rechargeable? आपण त्याला परत चार्जिंग करू शकतो. समजा आता इकडे बघा, आपण एखादा सेल यूज करतो, ठीक आहे. हा सेल दिलाय, तो यूज करतो, तो 1.2 volt potential difference provide करतो आणि त्याची चार्जिंग जर संपली तर परत तो रिचार्ज करून रियूज केला जाऊ शकतो. असा कोणता सेल आहे असं विचारले. मग कोणता आहे तो?
Nickel cadmium cell. कोणता आहे? Nickel cadmium cell. बाकी ऑप्शन्समध्ये काय दिसत आहे? Dry cell, lead acid cells, lithium ion cells. हे सर्व सेल्स रिचार्जेबल नाही आहेत. आता रिमोटमध्ये वगैरे सेल्स बघितलंय, वॉचेसमध्ये आपले काय होते, एखाद्या महिन्यानंतर वॉच खराब होते, चालत नाही ना, मग सेल बदलण्याची गरज पडते. सेल आपण काय करतो? नवीन सेल टाकतो. कधी त्या सेलला चार्ज करून वापरले का? नाही, because that is rechargeable तो नाहीये. मग dry cell 1.5 volt, lead acid cell 2 volt आणि निकेल कॅडमियम सेल 1.2 volt एवढं पोटेन्शियल डिफरन्स असते, 1.2 volt. मग आन्सर काय असेल? Option number 4. Next बघा, How is an atom symbolized using its atomic mass number and atomic number? <clears throat> Symbol म्हणजे काय की आता एक ॲटम दिलेला आहे, मग ॲटमला आपल्याला माहिती आहे ॲटमला काय काय असतं, ॲटमिक नंबर असतो, ॲटमिक मास असतो. आता कुणाची ओळख, जसं आपली ओळख कशी होते रोल नंबरनी, तसंच ॲटमला आपण ॲटमिक नंबर आणि ॲटमिक मास नंबर दिलेला असतात. मग हे ॲटमिक नंबर कुठे लिहायचा, ॲटमिक मास नंबर कुठे लिहायचा, ते डिनोट केलं जाते ॲटमच्या एक वरच्या साईडला, दुसरं खालच्या साईडला. मग फक्त ती अरेंजमेंट विचारले की कसं तुम्ही डिनोट कराल, कसं सिम्बलाइज कराल. ठीक आहे. मग हा ॲटम दिसत आहे, याच्या वरती काय दिले आपण? ए. ठीक आहे, ए म्हणजेच ॲटमिक मास नंबर, झेड म्हणजेच atomic number, atomic number आणि ॲटमिक मास नंबर. लक्षात ठेवायचं की ॲटमिक मास नंबर म्हणजेच ए असतो आणि ॲटमिक नंबर म्हणजे झेड असतो. मग कधी पण ॲटमच्या वरच्या साईडला ॲटमिक मास नंबर लिहायचा, ॲटमच्या खालच्या साईडला ॲटमिक नंबर लिहायचा. समजा आता एक्झाम्पलमध्ये आपण घेतलाय कार्बन. आता कार्बन ॲटम आपल्याला माहिती आहे ह्याचा ॲटमिक नंबर किती आहे? 6 आहे. ठीक आहे, आणि atomic mass number 12. Number of protons or electrons, that is atomic number, which is 6, आणि number of protons plus neutrons, atomic mass number जो आहे 12. आता नंबर्स तर कळले, ते लिहायचे कुठे? इकडे लिहायचे, इकडे लिहायचे, इकडे लिहायचे, इकडे की मध्ये लिहायचे. याच्यासाठी स्पेसिफिक पोझिशन्स असतात. तर वरच्या साईडला आपण काय लिहिणार? ॲटमिक मास नंबर जो किती आहे तर 12, कार्बनच्या वरती लिहिलं 12. ठीक आहे, आणि खाली काय लिहिणार? ॲटमिक नंबर जो आहे 6, 12 6 आणि मध्ये सी, हा त्या एलिमेंटचा सिम्बॉल लिहायचा. ठीक आहे, आन्सर काय असेल? A Z, option number B. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, वरच्या साईडला ए अरेंज करायचं, खाली झेड अरेंज करायचं. Next, air is an example of which type of matter? Air, हवा कशाबद्दल विचारत आहेत? हवा, हवाई. तर हवा हे कशाचं एक्झाम्पल आहे? आता आपल्याला माहिती आहे हवा काय? मिक्सचर आहे. ठीक आहे, आता ऑप्शन्समध्ये काय दिसतं? एलिमेंट. एलिमेंट म्हणजे काय? Same type of atom, same टाईपचे ॲटम असले पाहिजे. पण हवा बघा, हवेमध्ये काय काय असतं? ऑक्सिजन असतं, कार्बन असतं, नायट्रोजन, हायड्रोजन, सर्व गॅसेस असतात. म्हणजे ते सेम टाईपचे ॲटम तिथे प्रेझेंट नाही आहेत. कंपाऊंड, नेक्स्ट काय दिले? कंपाऊंड. कंपाऊंड्समध्ये आपल्याला माहिती आहे एलिमेंट्स वेगळे वेगळे असतात, पण त्यांच्यामध्ये केमिकल बॉन्डिंग प्रेझेंट असते.
मग इथे एअरमध्ये बॉन्डिंग असते का? नाही, ते सेपरेट असतात. हायड्रोजन सेपरेट फिरते, नायट्रोजन कुठे तर दुसरीकडेच पळते. त्यांच्यामध्ये केमिकली बॉन्डिंग नसते, त्यामुळे कंपाऊंड देखील नाहीये एअर. नेक्स्ट काय? Homogeneous mixture. Ma'am, एवढं तर माहिती आहे की ते मिक्सचर आहे, पण होमोजिनस, हेट्रोजिनस काय असते? होमोजिनस म्हणजे सर्व गॅसेस हे सेम प्रमाणामध्ये मिक्स आहेत, ठीक आहे, इक्वली मिक्स आहेत, प्रॉपरली मिक्स आहेत. एखादी गॅस म्हणजे सॉलिड लिक्विड असं नाही, सगळे गॅसेस फॉर्ममध्ये प्रॉपरली मिक्स असतात हवेमध्ये, त्याला आपण होमोजिनस मिक्सचर म्हणायचं. नेक्स्ट आहे कॉम्प्लेक्स कंपाऊंड, अशी टर्म नाहीये. मग आन्सर काय असणार? Homogeneous mixture. हवा काय असते तर <coughs> होमोजिनस मिक्सचर असते. नेक्स्ट बघा, metals generally have a tendency to lose their valence electrons to form what type of ions? Metals generally have tendency, त्यांच्याकडे टेंडन्सी असते कशाची? To lose electron, electrons donate करण्याची, ठीक आहे, देऊन टाकण्याची. मी अगोदर पण सांगितलं होतं मेटल्स काय असतात. आता मेटल्स कसे राजा असतात, खूप श्रीमंत असतात, ते काय करतात? देऊन टाकतात, त्यांना इलेक्ट्रॉन्स देण्याची सवय असते. आणि नॉन मेटल्स हे एकदम भिकारी, ते काय करतात? इलेक्ट्रॉन्स मेटल्सकडून घेत राहतात. मग मेटल्सला जनरली काय टेंडन्सी आहे? डोनेट करण्याची, लूज करण्याची, इलेक्ट्रॉन्स देण्याची. Their valence electrons to form what type of ions? आपल्याकडे एक मेटल आहे. आता मेटलने काय केला? इलेक्ट्रॉन्स देऊन टाकला. श्रीमंत होता की नाही, त्याने देऊन टाकला. मग अजून त्याला काय वाटलं? पॉझिटिव्ह फिलिंग आली, एकदम पॉझिटिव्ह. मग आपल्याकडे आयन कोणता येणार? Positive ion. Positive आयनलाच काय म्हणायचं? कॅटायन. काय म्हणणार? कॅटायन. क्वेश्चन मध्ये नाही विचारले, पण बघा आता मेटल्स इलेक्ट्रॉन देत आहे, कुणीतरी घेईल, कोण घेईल? भिकारी घेईल, म्हणजेच कोण? नॉन मेटल घेईल. मग हा जो नॉन मेटल घेणार आहे, आता याने घेतलंय ना, मग थोडंसं त्याला ऑड वाटेल, थोडंसं निगेटिव्ह निगेटिव्ह फिलिंग येईल. मग हा कोणता आयन तयार करेल? निगेटिव्ह. मग निगेटिव्ह आयन्सला म्हणायचं अनायन. अनायन. मग क्वेश्चन मध्ये काय विचारलं होतं की मेटल्सने इलेक्ट्रॉन देऊन टाकला, मग कोणता आयन तयार होईल? तर पॉझिटिव्ह आयन तयार होईल आणि त्याला आपण कॅटायन म्हणायचं. काय म्हणायचं? कॅटायन. आणि अनायन्स कशाला म्हणायचं तर निगेटिव्ह चार्जेसला. नेक्स्ट बघा, which of the following is not listed as being damaged by sulphur containing air pollutants? खालील एकदम सिंपल प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता असा कंपोनंट आहे, कोणती अशी गोष्ट आहे जी खराब होत नाहीये सल्फर कंटेनिंग जरी कंपोनंट्स असतील तर, म्हणजे ज्याच्यावर मोस्टली पोल्युशनचा इफेक्ट होत नाही. आता बघा ऑप्शन्समध्ये काय दिसते? Oil paintings, leather goods, glassware, nylon fabric. आता आपण जे plastic related products, oil paintings वगैरे बघतो, कधी कधी काय होतं, सल्फर कंटेनिंगचे प्रोडक्ट्स आले, रिॲक्शन्स होतात आणि ते डॅमेज होऊन जातात. पण ग्लासवेअर म्हणजे जे काही काचेच्या वस्तू आहेत, दिसत आहे इथे, ही काय काचेची बॉटल दिसत आहे, मग ह्या जे कंटेनर्स आहेत, जे ग्लासपासून बनलेले आहेत, यांच्यावरती जास्त वेळ सल्फरचा इफेक्ट होत नाही. सल्फर कंटेनिंग एअरचा, पोल्युशनचा इफेक्ट ग्लासवरती होत नाही. ठीक आहे. नेक्स्ट बघा, What material is typically used? इकडे बघा, बघा बरं, दीदीने काय घेतलं हातामध्ये? फायर एक्सटिंग्विशर घेतले. मग क्वेश्चन मध्ये पण काहीतरी फायर रिलेटेड असेल तर काय विचारले? What material is typically used to extinguish E class fire those caused by electrical equipments? आपण शिकलो होतो की फायर त्याचे काही क्लासेस दिले होते, त्यांचे पण क्लास असतात. तर काय A B C D E. A मध्ये काय आलं होतं? सॉलिड्स, मग लिक्विड्स, मग गॅसेस, त्यानंतर एलिमेंट्स आणि इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस. सिरियली असं फ्लो बघितला होता. जर लेक्चर बघितलं असेल तर मागच्या लेक्चरमध्ये बघून घ्या, तिथे पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. मग ई जे ई क्लास फायर आहे, म्हणजे जे काही इलेक्ट्रिकल वस्तू असतात, जसं की काय घरी आपण cooker, mixer, electrical appliances, fridge, या सगळ्यामुळे जर काहीतरी आग लागण्याचे चान्सेस आले तर ते कशाने विझवू शकतो आपण, कशाने विझवायला पाहिजे? ठीक आहे. मग ऑप्शन्समध्ये काय? Water, sand or soil, carbon dioxide, fire suppressants, oil. ऑइलने काय होईल? आता आगीत तेल टाकतं आपण, म्हणतो ना, आगीत तेल कशाला टाकतस का? कारण आगीमध्ये जर तेल टाकलं तर आग अजून वाढेल. म्हणजे हे तर रॉंगच आहे. नेक्स्ट काय? Sand or soil. Sand आणि सॉइल टाकलं जाते, पण सँड आणि सॉइल हे इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसच्या केसमध्ये तसं वर्क नाही करत. थोडा वेळ विझवण्यासाठी हेल्प होते. आपल्याला पूर्ण जर विझवायचे असेल तर सँड और सॉइलचा उपयोग नाही. <clears throat> Water कधीच टाकायचं नाही, कारण इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसमध्ये चान्सेस कसेच असतात? शॉक लागण्याचे. मग त्यामध्ये जर वॉटर टाकाल तर पूर्ण इकडे करंट सप्लाय होईल, त्यामुळे शॉक लागण्याचे चान्सेस वाढू शकतात. मग उरलं काय? Carbon dioxide, fire suppressant. तर इलेक्ट्रिकल अप्लायन्सेसमुळे लागणाऱ्या आगीला कार्बन डायऑक्साईडचे काही फायर सप्रेसंट असतात, म्हणजे जे आगीला दाबणारे प्रोडक्ट्स आहेत त्याला यूज करू शकतो. आता फायर एक्सटिंग्विशर आपल्याला दिसते का कुठे पण? तुम्ही तुमच्या स्कूलमध्ये ऑब्झर्व केली असेल, असे एक रेड कलरची मशीन लावून असते, त्याच्यामध्ये काय असतो? कार्बन डायऑक्साईड असतो. कार्बन डायऑक्साईड जर त्या आगीवरती सप्लाय केला तर आग विझून जाते. ठीक आहे. ऑक्सिजनमुळे आग वाढते आणि कार्बन डायऑक्साईडमुळे ती सप्रेस होते. नेक्स्ट बघा, What is the main function of Golgi complex? ऐकलंय Golgi apparatus, Golgi body, Golgi complex, खूप नाव आहेत त्याच्या. तसंच त्याचं काही फंक्शन पण असणार. मग विचारलंय की मेन फंक्शन काय आहे गोल्जी कॉम्प्लेक्सचं? थोडासा विचार करा. ही बघा, गोल्जी कॉम्प्लेक्स दिसत आहे. ठीक आहे. क्रिस्टी, ही त्याची सॅकलाइक स्ट्रक्चर, क्रिस्टी दिसत आहे. मग काय विचारलंय? Energy synthesis. थोडंसं आठवा बरं, एनर्जी सिंथेसिस कोण करते सेलमध्ये? मायटोकॉन्ड्रिया करते. कोण करते? मायटोकॉन्ड्रिया. मग एनर्जी सिंथेसिस करते, त्यामुळे त्याला मायटोकॉन्ड्रियाला काय म्हणतात? पॉवर हाऊस ऑफ सेल. आठवते? पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणतात, कारण पूर्ण सेलला एनर्जी प्रोव्हाइड करण्याचं काम, सिंथेसिस करण्याचं काम मायटोकॉन्ड्रिया करते. नेक्स्ट काय? Packaging and distribution of synthesized proteins and enzyme. आता थोडंसं आठवा, आपल्याकडे होता ही सेल, सेलमध्ये काय असते? मध्ये न्यूक्लियस प्रेझेंट आहे. न्यूक्लियसला कंटिन्यू मध्ये एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम असते. काय असते? Endoplasmic reticulum. आणि आपण शिकलोय एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम दोन टाईप्स आहे, smooth endoplasmic reticulum, rough endoplasmic reticulum. थोडंसं लक्ष देऊन ऐका. न्यूक्लियस आहे, न्यूक्लियसचा कंटिन्यू स्ट्रक्चर असतं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. SER म्हणजे स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, RER म्हणजे रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. रफ का? Because ribosomes present आहेत. का रायबोझोम्स प्रेझेंट आहेत म्हणून त्यांना रफ ॲपेरन्स भेटलं. असं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, मध्ये काटे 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 उगल्यासारखं वाटत आहे. का? कारण तिथे रायबोझोम्स प्रेझेंट आहेत, त्यामुळे त्यांना काय म्हणायचं? Rough endoplasmic reticulum. मग रेटिक्युलम पर्यंत कळलं. आता हे काय करते? रायबोझोम्समध्ये प्रोटीनचं सिंथेसिस होते. काय होते? Protein synthesis. आता प्रोटीनचं सिंथेसिस झालंय, ठीक आहे. <clears throat> हे बघा, आता एखादी वस्तू बनली आहे, आता फॅक्टरीमध्ये एका ठिकाणी बनते, ती सप्लाय होते दुसऱ्या ठिकाणी. कशासाठी? पॅकेज करायचे, छान दिसवायचे, आता त्यांना कव्हरिंग वगैरे मस्त करायचे, रॅपिंग करायचे. तसंच प्रोटीन सिंथेसाइज केले रायबोझोम्सनी, त्यांना ट्रान्सफर केले जाते इथे गोल्जी ॲपॅरेटसकडे. मग गोल्जी ॲपॅरेटसमधून हे सप्लाय होताना त्यांना पॅकेजिंग होते, त्यांचं डिस्ट्रीब्युशन होते एन्झाईम्सचं वगैरे, की ज्या ज्या ठिकाणी हवे तिथे सप्लाय केले जातात आणि त्यांना पॅकेजिंग केली जाते. मग कोण करते? Golgi complex. Option काय असेल? Packaging and distribution of a synthesized proteins and enzymes. ठीक आहे, जे काही सिंथेसिस, आता <clears throat> confuse नाही व्हायचं. कधी कधी काय विचारू शकतात, गोल्जी कॉम्प्लेक्सचं फंक्शन काय आणि सिंथेसिस ऑफ प्रोटीन्स असं जर लिहून आलं तर आपल्याला काय वाटेल, हेच आन्सर असेल. पण गोल्जी कॉम्प्लेक्स हे प्रोटीनला सिंथेसिस न करता त्यांना पॅकेज करतो आणि सप्लाय करतो. सिंथेसिस कोण करते? रायबोझोम्स करतात, जे प्रेझेंट कुठे आहेत तर एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलमवर. लक्षात राहील. आता आपल्याला मायटोकॉन्ड्रियाचं फंक्शन समजलं, ERचं फंक्शन समजलं, <clears throat> Golgi ॲपॅरेटसचं फंक्शन पण समजलं. ठीक आहे. नेक्स्ट काय? Providing structural support. Structural support कोण प्रोव्हाइड करते? सेलवॉल प्रोव्हाइड करते. Controlling cell division. Cell division हे सेंट्रिओल असतो, सेंट्रिओल तो कंट्रोल करतो, न्यूक्लियस कंट्रोल करते. गोल्जी ॲपॅरेटस करते का? नाही. मग लक्षात ठेवायचं function of Golgi apparatus. Next बघा, what is the normal resting heart rate beats per minute for a healthy human being? बघा, हृदय दिसत आहे आपलं हृदय, हे काय करते? हार्टबीट. आपले जे हार्टबीट्स असतात नॉर्मली एका मिनिटामध्ये किती असतात असा नंबर विचारले, किती असतात बरं? 72 beats per minutes. किती असतात? 72 beats per minutes. आता तुम्हाला जर माहित नसेल तर काय करा, कधी ऑब्झर्व करा. डॉक्टर काय करतात, आपल्या हाताला असं इथे 3 फिंगर्स 4 फिंगर्स असे अप्लाय करतात तर आणि तिथे चेक करतात ना आपले बीट्स बरोबर आहेत का, ते मेजर करत असतात. मग काय करायचं, अंगठ्याच्या साईडला इथे प्रेस करायचं एक बोट अंतर सोडायचं आणि त्याच्या खाली आपले चार बोट असे ठेवायचे आणि मग ऑब्झर्व करायचं की किती वेळा आपले बीट्स दिसत आहेत. हार्टचे बीट्स आणि हे पल्स रेट सेम असतो, म्हणजे जेवढे हार्टचे बीट्स असतील तेवढा आपल्याला पल्स रेट समजतो. मग नॉर्मली एखाद्या ह्युमन जो काही हेल्दी ह्युमन बिईंग आहे त्यांचे 72 बीट्स पर मिनिट असतात, अप्रॉक्सिमेट 70 to 75 vary करू शकतात, 80 पर्यंत पण ठीक असते. पण जी आता बुकमध्ये जे काही युनिव्हर्सल व्हॅल्यू आहे ती असते 72 बीट्स पर मिनिट, लक्षात ठेवायची. नेक्स्ट बघा, what material is commonly used to construct the inner vessel of calorimeter? हे काय? कॅलरीमीटर. मग ह्याच्यामध्ये हीट मोजल्या जाते, हीट मेजर केल्या जाते कॅलरीमध्ये. मग त्याच्यामध्ये जे इनर वेसल आहे तो कशापासून बनलेला असं विचारले. कशापासून बनलेला असतो? कॉपरपासून. कशापासून? तर कॉपरपासून, लक्षात ठेवायचं. बघा next question, what is defined as the number of a total cycles generated in the medium per second? आपण जेव्हा आता हा काय, हे काय वाटत आहे बरं तुम्हाला? ECG मधल्या रेषा वाटत आहेत का? नाही आहेत, साऊंडच्या वेव्स आहेत. काय? साऊंडच्या वेव्स. मग काय विचारलं की जेव्हा साऊंडच्या वेव्स आता चालल्यात, पळायला लागल्यात, तर मग एका सेकंदामध्ये <clears throat> आपण सायकल्स मोजतो किती व्हायला, मग त्या सायकल्सला काय म्हणतात? असं एका सेकंदामध्ये किती साऊंडच्या सायकल होत आहेत त्याला काय म्हणलं जातं? त्याला काय म्हणतात? फ्रिक्वेन्सी. <clears throat> काय म्हणतात? फ्रिक्वेन्सी. म्हणजे काय? Number of a total cycle generated in the medium per second. ठीक आहे, एखाद्या मीडियममध्ये किती सायकल्स जनरेट होतात एका सेकंदामध्ये त्यांना म्हणायचं वारंवारता. वारंवारता म्हणजेच फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, <clears throat> next options काय? अँप्लिट्यूड. अँप्लिट्यूड म्हणजे हाईट, ती वेवलेंथची असते, ती किती उंचापर्यंत आहे ही त्याची हाईट जी मोजतात त्यांना म्हणायचं अँप्लिट्यूड. साऊंडची लेवल म्हणजे काय? डेसिबलमध्ये आपण साऊंड मोजतो ना, ती इंटेन्सिटी किती जोरात आहे किती हळू आहे ती असणार sound level. Next is wavelength. Wavelength म्हणजे एका सायकलमध्ये आणि दुसऱ्या सायकलमध्ये डिस्टन्स किती असतो त्याला म्हणायचं वेवलेंथ. सगळ्या टर्म्स क्लिअर आहेत? आन्सर काय असेल तर frequency. Next question, according to the principle of a calorimetry the total heat given out by hot object. एक हॉट ऑब्जेक्ट आहे, काय? हॉट ऑब्जेक्ट, त्याने काय केली आहे? हीट रिलीज केली आहे. <clears throat> Is equal to the sum of the heat absorb by water and the heat absorb by which other component. थोडा मोठा क्वेश्चन वाटत तर मी मिनिंग समजवते, आन्सर तुम्ही सांगायचा. काय सांगितलंय? हा आपला कॅलरीमीटर आहे, याच्यामध्ये आता हीट मेजर करण्यासाठी आपण एक ऑब्जेक्ट टाकलाय. एक गरम ऑब्जेक्ट होता, एक आपल्याकडे बॉल आहे जो एकदम हॉट आहे. ही पेन समजा गरम केली, त्याच्यामध्ये टाकली आहे. आता ही पेन या पाण्यामध्ये पडेल आणि हा कॅलरीमीटर आहे, कॅलरीमीटर वॉटर. ही जी पेन आता पडली ती पेन काय करेल? हीट रिलीज करून टाकल. आणि हीट घेतील कोण कोण? एक तर हा कॅलरीमीटर घेईल, दुसरा वॉटर घेईल. वॉटर आणि कॅलरीमीटर केवढी हीट घेतील?
जेवढी या पेननी दिली. सिम्पल आहे की नाही? आता माझ्याकडे 10 रुपये आहेत. आता दोघं जण समोर बसलेत, मी त्यांना देईल, किती देईल? मी जास्तीत जास्त 10च रुपये देऊ शकते, कारण माझ्याकडे 10 रुपये आहेत. मग मी जेवढे देईल ते दोघं मिळून घेतील, म्हणजे त्या दोघांनी मिळून जेवढी हीट घेतली आहे तेवढी मी दिलेली असणार. सेम कन्सेप्ट इथे लावायचा की त्या ऑब्जेक्टनी जेवढी हीट रिलीज केली ती कशाची इक्वल असेल? The heat gained by water plus the heat gained by calorimeter. समजलं? कॅलरीमीटर आणि वॉटरनी मिळून जेवढी हीट घेतली तेवढी हीट एकट्या त्या हॉट ऑब्जेक्टने दिली असेल. ठीक आहे, ऑप्शन्समध्ये चेक करा बरं, काही दिसत आहे का? Surrounding environment, the calorimeter, inner vessel. कॅलरीमीटरने जेवढी हीट घेतली ते. नेक्स्ट काय? The air inside the calorimeter, the thermometer. Answer काय असेल? Option number B. Next बघा, the unit used to measure frequency is. आत्ता शिकलोय फ्रिक्वेन्सी काय असतं, <clears throat> cycles of medium per second. एक मीडियममध्ये साऊंडचे जे सायकल्स चालतात एका सेकंदामध्ये त्यांना आपण फ्रिक्वेन्सी म्हणलं होता. आता प्रत्येक गोष्ट मोजायचे काहीतरी युनिट लागेल. मग युनिट काय असते? किलो, 2 किलो असं मोजतात का? नाही, ते हर्ट्समध्ये मोजले जाते. कशामध्ये? हर्ट्समध्ये. HZ कशाने डिनोट करायचं तर HZ, hertz. डेसिबलमध्ये काय करतात? साऊंडची लेवल, इंटेन्सिटी, की साऊंड किती जोरात आहे किती हळू आहे, हे डेसिबलमध्ये चेक केलं जातं. नेक्स्ट काय? वोल्ट. वोल्टमध्ये पोटेन्शियल डिफरन्स चेक करतात. आणि पास्कलमध्ये प्रेशर. पास्कलमध्ये काय मोजतात? प्रेशर. सर्वच लक्षात ठेवा, क्वेश्चन कशावरही बनवू शकतो. इथं पोटेन्शियल डिफरन्स आणि इथे साऊंड लेवल. क्लिअर आहे? चला बघूया आता नेक्स्ट क्वेश्चन काय दिले. What is the approximate duration required for a wood to naturally decompose? Naturally डिकम्पोजला काय म्हणतात? बायोडिग्रेडेबल. काय म्हणतात? बायोडिग्रेडेबल. म्हणजे काय, आपण आपल्याकडे एक लाकूड आहे, मग ह्या लाकडाला जर कुठेतरी पडू नये, पण नॅचरली त्याला तर नष्ट व्हायचं, डिकम्पोज व्हायचंय, त्याला किती वेळ लागतो असं विचारलंय. मग किती वेळ लागतो? 10 ते 15 वर्ष लागतात. किती लागते? 10 ते 15 वर्ष. आता तुम्ही बघितलं असेल आपल्या घराबाहेर समजा एखादं लाकूड पडू नये, 1-2 आठवड्यामध्ये ते गायब होते का? नाही, <clears throat> एका वर्षामध्ये तर नाही, 10 ते 15 वर्षामध्ये लाकूड हे डिकम्पोज होत असते. ठीक आहे, आन्सर काय असेल? Option number 3. Next बघा, what was the size of a grassland and a forest area designated for the initial rehabilitation of a rhinoceros in the Dudhwa forest? मी काय अगोदर पण सांगितलं होतं, कधी पण दुधवा फॉरेस्टचा क्वेश्चन आला तर काय लक्षात ठेवायचं? रायनोसोर्सचं रिहॅबिटेशन. मग रायनोसोर्सच्या फॉरेस्टमध्ये रिहॅबिट केले होते, त्याचे आपल्याला एरिया विचारलाय की तो केवढा एरिया होता, तो जंगल किती क्षेत्रफळाचा होता असं विचारलंय. आन्सर काय आहे तर 15 स्क्वेअर सेंटीमीटर. आता ह्याच्यामध्ये कन्सेप्ट लॉजिकल असं काहीच नाहीये, पाठ करून टाकायची व्हॅल्यू. 15 स्क्वेअर सेंटीमीटर एवढा हा एरिया होता त्या फॉरेस्टचा. मग आन्सर असेल ऑप्शन नंबर ए.
बघा पुढचा प्रश्न. According to the source, for how long have the properties of the sun remain relatively unchanged? काय विचारलंय? सनच्या प्रॉपर्टीज किती काळापर्यंत अनचेंज राहिले? अनचेंज म्हणजे काय? काहीच बदल झाले नाही. आता समजा आपण घरी एखादी वस्तू आहे, काही काळानंतर त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस होतात, पण सनमध्ये काही चेंज झाले नाही. अर्थचं माहिती आहे आपल्याला की अर्थ स्टार्टिंगला खूप हॉट होती, हॉट गॅसेसचा एक गोळा होता, मग हळूहळू तो थंड झाला, वॉटर तयार झालं, लिव्हिंग जी काही जैविक सृष्टी आहे ती तयार झाली. हे सगळे चेंजेस, पण सनमध्ये काही चेंजेस झालेले नाही आहेत. सनची जी टेम्परेचर आहे, जे लाईट आहे, ह्या सर्व बदलल्या नाही आहेत. मग ते किती काळासाठी नाही बदलल्या? मग आपल्याला थोडक्यात काय विचारलंय? Age of the sun. काय विचारलंय? Age of the sun. कारण आपण शिकलोय की सनमध्ये जेव्हापासून प्रॉपर्टीज चेंज झालेल्या नाही आहेत तेव्हा त्याचा जन्म समजला जातो आणि तेव्हापासून आतापर्यंत त्याचं वय मोजले जाते. मग त्याचं वय किती आहे तर 4.5 बिलियन इयर्स. किती आहे? 4.5 बिलियन वर्ष. आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट बघा, Why do we feel a need to move our body or a change a position when standing? जेव्हा आपण स्टँडिंग पोझिशनमध्ये असतो तेव्हा आपल्याला काय वाटतं की आपण पोझिशन चेंज करायला पाहिजे. आता तुम्हीच आठवा, आपण सकाळी सकाळी असेंब्लीला उभे असतो, खूप वेळ जर उभं केलं तर आपले पाय दुखायला लागतात, आपण काहीतरी चुळबुळ करतो, हलतो की नाही जागेवरून? असं का वाटतंय? For a long time, but we can sleep in a same position for 8 hours. आता तुम्ही संध्याकाळी 10ला झोपले, सकाळी 8 पर्यंत हालायची पण गरज पडत नाही. तसं विचारले, जर आपण उभे आहोत तर आपल्याला हलू वाटते, पोझिशन चेंज करू वाटते, बट स्लीपिंग पोझिशनमध्ये तसंच आपण रात्रभर झोपू शकतो, हे कशामुळे? ऑप्शन्समध्ये बघा काय दिलंय. फर्स्ट आहे due to changing buoyancy. Buoyancy म्हणजे काय होतं आपण सगळे बघूयात. आता बायोन्सी म्हणजे काय सांगितलं होतं? एखाद्या लिक्विडमध्ये, फ्लुइडमध्ये कोणताही ऑब्जेक्ट टाकला, त्याला ऑपोजिंग अपवर्ड डायरेक्शनला जे फोर्स लागते त्याला बायोन्ट फोर्स म्हणलं होतं. मग बायोन्ट फोर्सचा काही इथे संबंध आहे का? नाही, कारण फ्लुइडचाच कन्सेप्ट नाहीये. आता हे मस्त काका झोपले, मग ह्या झोपल्यानंतर त्यांना काही त्रास का होत नाही असं विचार. नेक्स्ट बघा, due to the variation of a pressure. कशाच्या व्हॅरिएशनमुळे? प्रेशरच्या. Over the contact area. Standing small area high pressure, स्लीपिंगमध्ये large area low pressure. आता हे ब्रॅकेटमधलं सोडा 2 मिनिटं, कन्सेप्ट बघा की आता तुम्हीच इमॅजिन करा, आपण काय शिकले? प्रेशर काय असते? Pressure is equals to force upon area. म्हणजे परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये त्या युनिट एरियावरती जो काही फोर्स लागतो त्याला आपण प्रेशर म्हणलं होतं. मग आता स्टँडिंगमध्ये आहोत तर एरिया कमी असणार, मग जर डिनॉमिनेटरची व्हॅल्यू कमी झाली तर टोटल व्हॅल्यू काय होईल? वाढेल, म्हणजे प्रेशर जास्त लागेल, म्हणून आपल्याला त्रास होईल. पण जेव्हा आपण स्लीपिंग पोझिशनमध्ये, ठीक आहे, मग या प्रेशर जे सेकंड पोझिशनमध्ये आता झोपून आहे म्हणजे एरिया कसा असणार? जास्त असणार. जो खालची आता force, pressure is equals to force upon area, formula तर क्लिअर आहे, पण एरिया वाढला प्रेशर काय होईल?
डिक्रीज होईल. डिनॉमिनेटर इन्क्रीज झाला, टोटल व्हॅल्यू आपल्याला कमी मिळेल. मग लक्षात ठेवायचं, स्टँडिंग पोझिशनमध्ये एरिया कमी असतो, त्यामुळे प्रेशर जास्त लागते आणि स्लीपिंग पोझिशनमध्ये एरिया जास्त असतो, त्यामुळे प्रेशर कमी लागते. म्हणजे प्रेशर कमी लागला तर त्रास कमी होईल. पोझिशन चेंज करण्याची गरज पडेल का? नाही पडणार. आन्सर काय असेल? Option number B. खाली काय दिले? Due to changes in temperature. टेम्परेचरचा काय संबंध आहे? कधी उठलाय, कधी बसलाय, त्यामुळे काही फरक पडेल का? नाही. Due to changes in density, डेन्सिटीचाही काही इफेक्ट होणार का? नाही. तर आजचे सगळे क्वेश्चन पाठ करून टाका, आन्सर सगळे माहिती झाले पाहिजे असे क्वेश्चन्स. आणि हा क्वेश्चन्स एका ऑप्शन बद्दल येईल असं सांगता येत नाही. कोणताही क्वेश्चन आला तरी आपल्याला आन्सर्स आले पाहिजे. अशाच इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी कल्पतरू पॅटर्नशी कनेक्टेड राहा. Thank you.